दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर आत्ताच नुकतंच जिल्हा परिषद गणनिहाय आरक्षण सोडत जाहीर झाले आणि त्याच्या अगोदर पंचायत समिती तीही सोडत गणनिहाय झालेली आहे. आणि खरं मोहोळ तालुक्यामध्ये आपण पाहू शकताय तर कोणते कोणते गण आहेत आणि त्या गणामध्ये कोणतं आरक्षण निघालेलं आहे आम्ही तुम्हाला तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून सांगत आहोत. तर आष्टी गण, आष्टी गणामध्ये दोन येतात, त्यामध्ये आष्टी सर्वसाधारण आणि खंडाळी ही सर्वसाधारण पुरुष या ठिकाणी आरक्षण निघालेलं आहे. नरखेड गटामधून नरखेड सर्वसाधारण महिला व शिरापूर सर्वसाधारण महिलाच आरक्षण सोडत निघालेलं आहे. कामती बुद्रुक गणामधून सावळेश्वर सर्वसाधारण महिला तर कामती बुद्रुक सर्वसाधारण मागासवर्ग महिला म्हणजे ओबीसी महिला या ठिकाणी निघालेलं आरक्षण आहे. पोखरापूर गणामधून सय्यद वरवडे सर्वसाधारण पुरुष आणि पोखरापूर अनुसूचित जाती यासाठी आरक्षित सोडत झालेले आहे. पेनूर गणामधून पेनूर ओबीसी महिला या ठिकाणी निघालेलं आरक्षण आहे आणि टाकळी सिकंदरमधून अनुसूचित जाती महिला हे आरक्षण सोडत निघालेलं आहे. कुरुल गणामधून कुरुल सर्वसाधारण मागास म्हणजे ओबीसी या ठिकाणी आरक्षण निघालेले आहे आणि घोडेश्वर या ठिकाणी सर्वसाधारण पुरुष अशा प्रकारे खरं तर या गणामधून मोहोळ तालुक्यात पंचायत समितीचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. खरं तर या आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता कार्यकर्त्याची उत्सुकता आणि नेते मंडळीची उत्सुकता खरं तर आपल्याला पाहायलाच मिळणार आहे आणि प्रत्येक अपडेट आम्ही तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु कुठं तर विधानसभेला आलेली एकत्र मोहोळ बचाव संघर्ष समिती ही त्यातील नेते मंडळी एकत्र राहणार की वेगळी चूल मांडणार याकडे सर्व जनतेचं लक्ष राहिलेलं आहे. कारण सोशल मीडियावरती 2 दिवसापूर्वीच पोस्ट फिरत होती की शेटफळचे मनोहरभाऊ डोंगरे यांच्या निवासस्थानी खरं तर पेनूरचे मानाजी बापू माने असतील किंवा मोहोळचे दीपक गायकवाड आणि काकासाठी यांची नुकतीच त्या ठिकाणी भेट दिल्यामुळं चर्चेला खरं तर उधाण आले. कारण जी मोहोळ संघर्ष समिती निर्माण झाली होती विधानसभेच्या वेळेस ती एकत्र राहते की फूट पडते ह्यात खरं तर आताच कळेल. परंतु एकंदरीत हे राजकारण कसं होणार हे प्रत्येक अपडेट आम्ही तडका न्यूज मराठीच्या माध्यमातून तुम्हाला पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तडका न्यूज मराठीसाठी मी नानासाहेब ननवरे, मोहोळ.